कुस्ती लावून घेत आहे. मदनजी वाजे आपणही कुस्ती लावण्यासाठी यायचंय. धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं या कुस्तीला
चला, पंच म्हणून बाळांना सातकर हे काम पाहत आहेत.
पंच म्हणून पहिला नारायणभाऊ बेगडे आणि पहिला बाळासाहेबजी सातकर वाजतात. दोघ जण पंच राहतील. नारायण भाऊ विश्व कालीचरण सोलनकर जरा हातवर करता श्रीमंत जरा मी मगाशीच लढून गेला त्या विश्वचरणचा मोठा बंधू कालीचरण हाही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. टाळ्या वाजवा, यांनाही बुलेट जिंकली यंदा महाराष्ट्र केसरीला. आणि श्रीमंत भोसले दोन्ही पायाला निक्याप लावलेला इचलकरंजीला सराव करणारा Maharashtra Kesari खुल्या गटामध्ये माती विभागामधून सेमीफायनल पर्यंत तो पोरगा पोहोचला होता. या कुस्तीवरती माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांचे 3000 रुपये,
चला सुनील भाऊ चालू करा.
आझाद मित्र मंडळाचे 500 रुपये,
चला गायकवाड,
कैलासवासी निलेश काळे यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस.
बळीराम गायकवाड, बळीराम गायकवाड यांच्याकडून या कुस्तीसाठी 500 रुपयाचं इनाम आलेलं आहे.
बबन पीडीसी बँकेचे अध्यक्ष बबनरावजी भेगडे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
त्याचप्रमाणे
धन्यवाद. वैभव भेगडे यांच्याकडून या कैलासवासी बबनराव बजाव भेगडे यांच्या स्मरणार्थ या कुस्तीवर 1000 रुपयाचं बक्षीस आले वैभव भेगडे यांच्याकडून. बाळाभाऊ भेगडे माजी राज्यमंत्री यांच्याकडून 3000 रुपये. पीडीसी बँकेचे संचालक बबनरावजी भेगडे यांच्याकडून 1000 रुपये.
चला, चालू कुस्तीसाठी उद्योजक महेशराव काकडे.
कैलासवासी बबनराव बाजाबा भेगडे यांच्या स्मरणार्थ शांताराम पटकले यांच्याकडून 500 रुपये या कुस्तीवरती. संपाबा भेगडेंचे 500 रुपये. आणि एवढ्या चांगल्या कुस्त्या समीर सरोदेंनी जोडल्या त्यांच्यासाठी शरदभाऊ पवार मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा मावळ केसरी पैलवान खंडोबा वाळूज यांचं खऱ्या अर्थानं पैलवान नागेश राक्षेचं मोलाचं योगदान मिळालं. आपले मनापासून धन्यवाद आहे.
बबनराव बजाव भेगडे यांच्या स्मरणार्थ शंकरराव भेगडे यांच्याकडून 500 रुपये, शिवसेना नेते.
चालू कुस्तीसाठी
त्याचप्रमाणे हे मैदान जोडण्यामध्ये पैलवान रामभाऊजी गोपाळे या गावचे भाचे मावळ केसरी मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान खंडोबा वाळोद, पैलवान शरदभाऊ पवार आणि समीर भाऊ सरोदे या सर्व मंडळींना खऱ्या अर्थानं साथ दिली उत्सव कमिटीला आणि हे मैदान यशस्वीरित्या संपन्न होतंय. आणि मदन भाऊ वाजेंच्या या कुस्तीवर 500 रुपये.
त्याचबरोबर या ठिकाणी उद्योजक महेशराव काकडे यांच्या या कुस्तीसाठी 1000 रुपये बक्षीस आलेलं आहे.
त्याचप्रमाणे तानाजी कारके वाजतात, त्याचप्रमाणे शिवाजी येवले पैलवान याही मंडळींनी हे मैदान जोडण्यामध्ये मोलाचं योगदान ग्रामस्थांना दिलेलं आहे. कारके वाजतात, येवले वाजतात, आपलंही मनापासून गावच्या वतीनं धन्यवाद आहे.
तसेच माजी नगरसेवक बाबूलाल शेठ नालबंद यांचे 500 रुपये, त्याचप्रमाणे विनोद तथा बंटीदादा भेगडे यांचे 500 रुपये,
ऋतिक शांताराम टकले आणि बंटी यांना टकले यांच्याकडूनही 500 रुपये या कुस्तीवरती. कुस्ती करा. सातकर वाजता थोडं फिरता राहा. काली आणि श्रीमंता. कालीचरण सोलनकर हा गंगावेस तालमीला सराव करतो वस्ताद विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा. तर हा श्रीमंत भोसले इचलकरंजीला सराव करतो, उपमहाराष्ट्र केसरी अमृता भोसलेंचा पट्टा.
हेमंतराव दाभाडे यांच्या वतीने 1000 रुपयाचं इनाम या ठिकाणी आलेलं आहे.
वा, दातृत्वान मंडळी, देण्याची दानत असावी लागते. लाखाने करोडोने तुमच्या घरात आहे, कुणी विचारायला येत नाही. या 2 रुपयातून या गरीबाच्या लेकराच्या मुखी 2 घास जाणार आहेत. वर्षभराचा खुराकाचा खर्च निघत असतोय. पैलवानकी एवढी पहिल्यासारखी स्वस्त नाही राहिली संतोष भाऊ. पहिलं 5,000 आपला महिना निघाला होता, आता 30-40 हजार रुपये महिन्याला पुरत नाही. मदन भाऊंचे तुम्ही 2,000 काढलाय, आम्ही 5-6 पर्यंत काढलाय, पण आता 30 पुरत नाहीत महिन्याला. चला कुस्ती करा. खऱ्या अर्थानं अशी दातृत्वान मंडळी आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यामुळे तळेगावचं मैदान संपन्न होत आहे. कोणी कोणाची इस्टेट बघायला येत नाही, कोणी कोणाची धनदौलत बघायला येत नाही. अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा आणि त्याच्यासाठी पोरं तालमीत पाठवा. राजर्षी शाहू आणि पटाला लागला, एकेरी पट काढतोय कालीचरण सोलनकर. वाजेसाहेब पोरगा खाली घ्या, वाजेसाहेब पोरगा खाली घ्या, ए बाळा खाली घ्या. हा,
या ठिकाणी उद्योजक ऋतिक शांताराम टकले यांच्याकडून 500 रुपये.
राजर्षी शाहू महाराजांना 1896 साली मोतीबाग तालीम बांधली आणि त्या मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावरती पाटी लावली, शरीर संपत्ती ही पहिली संपत्ती.
राजर्षी शाहू महाराजांना संपत्तीचे 3 प्रकार सांगितले.
पैलवान पंचांनी सांगितलेलं ऐकायचे.
काली एक मिनिट, काली ऐक
या ठिकाणी कैलासवासी शिवाजीराव भेगडे यांच्या स्मरणार्थ सिद्धेशदादा भेगडे यांच्याकडून चालू असलेल्या कुस्तीला 2000 रुपयाचे पारितोषिक आले. धन्यवाद.
एक मिनिट, काली कालीचरण त्यांनी थांबाय सांगितलं होतं, थांब. ऐक ऐक जरा, बस तशीच द्या, जशी होती तशीच द्या. हा हा चला, अजून घाम फुटायला टाइम आहे. शबास, कुस्ती करा श्रीमंत आणि कालीचरण. पुण्याच्या भागात दोन्ही खांदे टेकल्याशिवाय कुस्ती दिली जात नाही. काली श्रीमंत चालू कर, तू तू चालू कर, तू चालू कर, तू चालू कर. थांब एक मिनिट, नाड्या बांधून त्याला नाडी बांधून घे काली एकदा. हा तू पक्की बांध. हा शबास. हॅलो, काय होतंय? आणि कुस्तीला एकदा प्रारंभ पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. श्रीमंत लागन असं नाही, सीजन महिनाभर आहे अजून, तुलाही माहिती. हा हा थांबा थांबा. श्रीमंत श्रीमंत शरद, चल शरद भाऊ वरती या जरा 2 मिनिटं तुम्ही. हा हा शबास. कुस्ती इकडं पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. सुटून निघण्याच्या तयारीमध्ये कालीचरण. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे गदा. अशी गदा भेगडे परिवाराच्या वतीने या कुस्तीवरती आणि 1,11,111 रुपये इनाम आहे. शबास, सुटून निघाला. हा खाली, हा हा जाऊ दे, चड्डी नीट कर, सरळ कर, चड्डी नीट कर. हा
या ठिकाणी कुस्त्या लाईव्ह आहे. खेळाडूंनी पंचांशी वाद कुठल्या प्रकारचा अपील करू नये.
तोपर्यंत कॅमेरा प्रेक्षकांक फिरवा जरा, प्रेक्षक बी दाखवा, कॅमेरामन प्रेक्षक दाखवा जरा, प्रेक्षक दाखवा.
हा,
चला पंच सोडून बाकीच्यांनी बाहेर व्हा.
हे बघा वैभव, काली आणि श्रीमंत जनतेनं ज्याची त्याची माती घ्या. जनतेनं ज्या एवढ्या ईर्षीच्या आणि चुरशीच्या कुस्त्या मैदानाला आहेत. नोरा कुस्त्या असत्या, काहीतरी 19-20 असला आविष्कार भाऊ, त्याच्यानंतर असं काही होत नसते. ह्या खट आणि काटा कुस्त्या हुडकून लावल्यात. समीर सरोदे, खंडोबा वाळवण, शिवाजी टकले, रामभाऊजी गोपाळे, एक नंबरचे पहलवान चला आखाड्यावरती या. आणि तानाजी कारके वाजतात. खऱ्या अर्थानं गावाला नेहमी सहकार्य करणारी ही मंडळी. दादा शेळके, संग्राम पाटील पहिला पुकार. राजर्षी शाहू महाराजांना 1896 ला मोतीबाग तालीम बांधली आणि तालमीवरती 3 वाक्य लिहिली. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, शरीर माध्यम खलुधर्म साधनाम, शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येतं. काकडे साहेब, पहिली संपत्ती ही शरीर संपत्ती, आपल्या शरीराची बैठक मजबूत करा. दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. पुत्र असा जन्माला ज्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा उंचवेल, नाही तर पुत्र असा नालायक जन्माला नाही जो सात पिढ्याचं नाव खराब करेल. बरोबर का मिरगे साहेब? दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा, परमेश्वराला सुद्धा हेवा वाटावा अशी आम्हाला संपत्ती निर्माण करायची. आणि तिसरी संपत्ती तुमची भौतिक संपत्ती आहे. तुमच्या गाड्या घोड्या पैसा अडका प्लॉटिंग फ्लॅट सगळं तिसऱ्यात येत आहे. पण आधुनिक काळामध्ये गल्लत झाली आणि लोक तिसऱ्याला मोठं म्हणू लागली आणि पहिल्या दुसऱ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हो आलगेवाले थांबा जरा. बरीच माणसं बाळाभाऊ आजकाल सांगतात माझ्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पाहिल्या तर नुसत्या हात पायाच्या काड्या आहेत. काय करायचं त्या गाड्याला आणि घोड्याला? हो अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा. आणि म्हणून तळेगावकरांसाठी हे मैदान एकदा टाळ्या वाजवा आयोजकांसाठी. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. शाबास. कालीचरण कब्जा घेतला दुहेरी पट काढून. ओ तरुण पिढी सगळी इथं उपस्थित आहे. विनाशाच्या उंबरट्यावरती तरुणाई उभी पाटील साहेब, तिला जर मागे खेचायचं असेल तर अशी कुस्ती मैदानं आणि सत्कार्य कामं व्हायला पाहिजेत, तर तरुण पिढी वाईट कामापासून बाजूला सरेल. नाहीतर अलीकडच्या काळामध्ये नवीन फेड आला तर डिपार्टमेंट इथं आहे, बुलेटच्या पाठीमागं काळी पाटी लावायची आणि त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लावायची गोरख भाऊ, आणि अख्ख्या कॉलेजच्या समोर फडफाड फडफाड करून जायचंय. रामदास भाऊ, आपल्याकडे कॉलेज आपल्याला माहिती आहे, परिस्थिती फार अवघड आहे. आपण कुणाला बोलायला गेलं की लगेच गुरकत आहे. काळाची गरज आहे, आपली पोरं चांगल्या संगतीत वाढली पाहिजे, वाढली पाहिजे, त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. वेताळ शेळके संग्राम पाटील दुसरा पुकार. वेताळ शेळके संग्राम पाटील, दादा चला आखाड्यावरती या पटकन. हो, फुलाचा वर्षाव व्हायला लागला, तुम्ही कुस्ती करा आणि बक्षिसांचाही वर्षाव झालेला आहे. देण्याची दानत असणारी मंडळी आहेत, दातृत्वान मंडळींचं गाव आहे तळेगाव. दादा शेळके संग्राम जगता संग्राम पाटील चला चला दादा, दादा शेळके संग्राम पाटील चला आखाड्यावरती या पटकन. दादा वातावरण झालेलं आहे, संग्राम चला पटकन. दादा शेळके संग्राम चला पटकन. आला सेना दलाचा पहलवान संग्राम पटेल फौजी आखाड्यावरती आला, करा की टाळ्या. संग्राम पाटील आणि अनिरुद्ध पाटील दोन भावाची जोडी, दोघही कुस्तीमधून मिलिटरीत भरती झालेली आहेत दोघही, आणि दोघही राष्ट्रीय पदक विजेते आहेत. हो, वेताळ उर्फ दादा शेळके Maharashtra Kesari पहिला पुकार. आज तळेगावचं मैदान जगभरामध्ये Kushti Mallavidya या युट्यूब चॅनलद्वारे जगभरात लाईव्ह दाखवलं जातंय. घराघरामध्ये कुस्ती सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचलेली आहेत. आला Maharashtra Kesari वेताळ शेळके, टाळ्या करा. एका हमालाचं पोरग गरीबा घरचा पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. त्याचप्रमाणे मुंबईचा शिर्शीकर याही युट्यूब चॅनलला हे कुस्ती मैदान लाईव्ह आहे. आपल्याला कुस्त्या बघायच्या असतील तर Kushti Mallavidya असेल, मुंबईचा शिर्शीकर असेल, अशी युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. शबास शबास, सुटून निघतोय श्रीमंत, टाळ्या एकेरी पटकडला. ओ ओ ओ, करा की टाळ्या जरा, करा की टाळ्या. एका पायावर नाचत होता श्रीमंत.
काय झालं काली, काय झालं? अरे रक्त आलंय श्रीमंत. अरे दुखापत झालेली. हा द्या सोडून कुस्ती, चला. हा.
बाळांना निर्णय घ्या आणि कुस्ती बरोबर सोडून द्या, जखम झालेली आहे.